1 एप्रिल 2025. वातावरण संपूर्ण ढगाळ झालेलं. आज संध्याकाळचे 6 वाजून 20 मिनिट होत आहेत. एरवी सूर्यप्रकाश दिसला असता, पण अजूनही दिवस मावळलेला नसून एवढा अंधार झाल्यासारखं वाटत आहे. पूर्ण आभाळ आहे. अशा पद्धतीने शेवग्याचा तोडा आपला 8 क्विंटल, 8 कट्टे सॉरी, म्हणजे साधारणतः 8 3 24, 2 क्विंटल 40 किलो आजच्या तारखेत तुटलेला माल. इथे सुद्धा पडून आहेत 2 कट्टे. बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की शेवगा शेतीला वानेरांचा खूप त्रास आहे, डुकरांचा खूप त्रास होतो, रानडुकरांचा. तर त्यासाठी असे गावरान कुत्रे, शिकारी कुत्रे पोसावे लागतात. हे आपल्या इथं पहा, हे 2, इथे एक, समोर एक 3 आणि त्यांचे पिल्ले असे. असे 5-7 कुत्रे शेतामध्ये राहतात पडून आपल्या. त्यामुळे वानेराचा सुद्धा त्रास होत नाही आणि डुकरांचा सुद्धा होत नाही. अशा पद्धतीने आता गाडी लोड करणे चालू आहे. इथून घरी गेल्याच्या नंतर 5 किलो 200 ग्राम प्रति गठ्ठा याप्रमाणे आपण बांधतो. त्यामुळेच मार्केटमध्ये आपण टिकून आहोत. असे म्हणायला काही हरकत नाही. शेवटचा कट्टा आतमध्ये राहिलेला. फ्लॉवरिंगसुद्धा आता सुंदर असं सेटिंग होते. फ्लॉवरिंगसुद्धा चांगलं आहे, परंतु आभाळ खूप आलेलं आहे आणि याच्यामध्ये जर उद्या पाणी पाऊस झाला तर पूर्ण फुल ड्रॉप होते.
हळू. अशा प्रकारचा हा सहावा कट्टा. इथं राहिलेले हे दोन कट्टे. हळू घ्या.
पुढं.
3 आणि 2 5 आणि 1 6, 7 आणि 1 8. म्हणल्याप्रमाणे 8 कट्टे, 8 गुणी माल, 30 किलो प्रमाणे 8 3 24.
थांब, थांब, थांब. तर मजा आहे सगळं.